नमस्कार, मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मुलांच्या आवडीचं नाश्ता. तर त्यासाठी मी चिली फ्लॅक्स घेतले 1 चमचा, ऑरिगॅनो 1 चमचा, 2 चमचे मैदा घेतला आहे, 1 ग्लास दूध घेतलं आहे, थोडंसं नॉर्मल गरम आहे, 1 चमचा बटर घेतला आहे आणि 2 वाटी पास्ता घेतला आहे. तर चला रेसिपी कशी बनवते ती पुढे बघा. पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं आता मी मीठ टाकून घेणार आहे, चवीपुरतंच टाकते आणि थोडंसं ऑइल टाकणार आहे. पास्ता सेपरेट होण्यासाठी मदत करतो ऑइल टाकल्यावर. याला छान अशी उकळी येऊन देणार आहे. उकळी आल्यानंतरच पास्ता आपल्याला टाकायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आले. आता मी ह्याच्यामध्ये पास्ता ॲड करणार आहे. बाहेरून वगैरे आणून देण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी झटपट होतो. याला छान असं शिजू देणार आहे. त्याला मी दुसरीकडे ठेवलं, दुसऱ्या शेगडीवर ठेवते. तोपर्यंत आपण पास्ताचा व्हाईट सॉस बनवून घेऊया. त्यासाठी कढई घेतली मी. कढई छान गरम झाले. आता मी त्याच्यामध्ये बटर टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. बटर छान असं गरम झालं. आता मी ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेणार आहे 2 चमचे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. हे चमच्याने वगैरे नाही करायचं, चमच्याने केलं ना तर मग ते गाठी राहतात. ह्याच्याने कसं मिक्स करताही येतं, लम्स वगैरे राहत नाही. बारीक गॅसवरती छान असं थोडंसं गोल्डन कलर येऊन द्यायचं. मैद्याचा कच्चा पण निघून जातो.
छान मिक्स करत राहायचं आहे, लगेच तयार होतं. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर भाज्या वगैरे टाकायचे असतील, गाजर, एक शिमला आणि वाटाणा, जे काय टाकायचं असेल ते टाकू शकता, पण मी ह्याच्यामध्ये नाही टाकणार आहे. आता थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये मी दूध मिक्स करत जाणार आहे. थोडं थोडं टाकत राहायचं, एकसाथ टाकायचं नाही दूध. पास्ता छान आता पास्त्याचं सॉस रेडी झाले. लम्स वगैरे ह्याच्यामध्ये जरा पण नाही आहे. आता ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घेतलेले ते आणि ओरिगॅनो 1 चमचा घेतलेला तो टाकून घेते. आणि आपण पास्ता शिजत घालताना थोडंसं मीठ टाकलं होतं ना त्या पाण्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये चवीपुरतंच मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं. याला मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, झटपट असं तयार होतो. मुलांना बाहेरून काहीतरी आणून देण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवणं सोपं आहे. एकदा ट्राय करून बघा. आता हे छान असे तयार झाले बघ, शिजले छान आतून. तोडून बघा एखादं. आता ते ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. पाणी टाकून त्यातलं पाणी सगळं टाकून दिलं आहे मी. आणि नंतर वरून थंड पाण्याचे हे दिलं, थंड पाण्याने धुवून घेतलं आहे. आता हे मिक्स करून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं. जर सॉस कमी वाटला तर मी जो पास्ता आपण ठेवला होता ना हे करायला शिजायला, तर त्यातला मी थोडंसं पाणी काढून ठेवलं आहे, तोही याच्यामध्ये छान त्याचा फ्लेवर येतो. लागेल तेवढंच टाका. मी सॉस जरा कमीच माझं झालं आहे, जास्त काय पातळ वगैरे नाही करायचे.
थोडंसंच ठेवलं होतं, लागलं तरच टाकायचं, नाही तर काय सॉस वगैरे व्यवस्थित असेल. माझं पास्त्याचं जास्त होतं, 2 वाटी होतं, त्याच्यामुळं सॉस जरासं. पास्ता आपण शिजत हे करत ठेवतो ना शिजायला, त्यावेळेस थोडंसं त्याचा पाणी काढून ठेवायचा, लागलं तर टाकायला कामी येतं. अशा पद्धतीने तुम्ही काय केलं ना तर खरंच मुलं बाहेरचं पास्ता वगैरे मागणं बंद करतील. एकदा ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, झटपट अशी तयार होते. 2 मिनटं ठेवलं होतं, बघा असं छान स्टीम यायला लागली. हे सगळं मिक्स झालं आहे सॉस आणि ते पास्ता. एकदा ट्राय करा घरी, नक्कीच आवडेल. Pasta ready. माझ्या रेसिपीज नक्कीच फॉलो करा, तुम्हाला नवीन नवीन असं काही ना काहीतरी मिळत जाईल याच्यावर. चला बाय.